शंभर खाटांचं महिला व बाल रुग्णालय. मालेगाव तालुक्यातल्या महिला आणि बालकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं नामदार दादाजी भुसे साहेबांनी पाठपुरावा करून मालेगाव शहरातल्या मोसम पूल इथं नवीन सुसज्ज शंभर खाटांचं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय उभारलं. या रुग्णालयात तालुक्यातल्या गर्भवती महिलांना प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीनंतर उपचार तसंच नवजात शिशूंना दर्जेदार आरोग्य सुविधा, निष्णात स्त्रीरोग व बालरोग तज्ज्ञ, परिचारिका उपलब्ध आहेत. आजपर्यंत सदर रुग्णालयात सुमारे सात हजाराहून अधिक प्रसूती आणि इतर शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात आल्या आहेत. या महिला व बाल रुग्णालयामुळे मालेगाव तालुक्यातली आरोग्य व्यवस्था अधिकच बळकट झाली आहे.
एकच ध्यास, मालेगावचा विकास.